सोळाशे एकोणनव्वदचा काळ. बत्तीस वर्षांचे शंभूराजे शत्रूशी कडवी झुंज देत असताना आपल्याच लोकांच्या फितुरीने ते शत्रूच्या कैदेत सापडतात. यानंतर रायगडावर महाराणी येसुबाई आणि शाहू यांना कैद होते. इथपर्यंतचा इतिहास आपणा सर्वांना माहीत आहे. पण शंभूपुत्र शाहूंच्याहून चार वर्षांनी मोठे असलेले त्यांच्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांच्याबद्दल अनेकांना माहिती नसेल. शंभूराजांच्या कन्या भवानीबाई यांचं शंभूराजांच्या मृत्यूनंतर पुढे काय झालं हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी पिलाजी शिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यात भवानीबाई यांचा जन्म झाला. येसुबाई राणीसाहेब मासाहेब झाले. छत्रपती संभाजीराजे आबासाहेब झाले. राजकुळातील लाभाचे नातसूक जन्माला आले. भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई यांची नात व छत्रपती संभाजीराजे व येसुबाई यांची ज्येष्ठ कन्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर भवानीबाई आपल्या मातोश्री येसुबाई व धाकटे बंधू शाहू महाराज यांच्याबरोबर औरंगजेबाच्या कैदेत होत्या. त्यांचे लग्न शंकराजी महाडिक यांच्याशी म्हणजेच आपल्या आत्या अंबिकाबाई यांच्या मुलाशी झाले होते. अंबिकाबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व सईबाई राणीसाहेब यांच्या सर्वात धाकट्या कन्या. महाड बंदराचे वतन व देशमुखी खेड बंदराची मोकादमी प्राप्त झाल्यामुळे महाडिक हे आडनाव त्यांना प्राप्त झाले होते. परसोजी महाडिक यांच्या सात मुलांपैकी हरजीराजे महाडिक यांना अनामिका उर्फ अंबिकाबाई यांना देऊन छत्रपती शिवरायांनी महाडिकांशी सोयरीक निर्माण केली. ज्याप्रमाणे नाईक निंबाळकर, जाधवराव, राजे शिर्के, मोहिते या लोकांचे भोसल्यांशी घराण्याशी संबंध आले, त्याप्रमाणेच महाडिक यांचे भोसल्यांच्या राजघराण्याशी संबंध आले. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मराठी राज्य गिळंकृत करण्यासाठी टपला होता. साऱ्या दक्षिण प्रांतात मोगली फौजा धुमाकूळ घालत होत्या. अशा वेळी हरजीराजे महाडिक व शंकराजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्याचा फार मोठा पराक्रम केला. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी शंकराजी महाडिक म्हणजेच आपले थोरले मेहुणे यांना चार हजारी मनसबदार करून आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांना चोवीस गावांची सनद दिली. तसेच बहात्तर वाड्यांची व पाचही वतनाची सनद त्यांच्या नावे करून दिली. शाहू महाराजांचे आपल्या मोठ्या भगिनी भवानीबाई यांच्यावर अतिशय प्रेम होते. भवानीबाई अत्यंत हुशार व धाडशी होते. सनदेप्रमाणे भवानीबाई व शंकराजी तारळ्याला आले. मोगलांच्या धामधुमीत तारळे गावची झालेली वाताहत व विस्कटलेली घडी भवानीबाईंनी परत बसवली.
व तेथील कारभार सुरळीत करून घेतला. नंतर काहीच दिवसांनी शंकराजी महाडिक यांचे निधन झाले. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी म्हणजेच संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई या सती गेल्या. तारळे येथील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीत तारळे व काळगंगा नदीच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी इतिहासप्रेमी लोक आजही आवर्जून भेट देतात. भवानीबाई यांना तुर्गोजी व अंबाजी हे दोन पुत्र होते. तारळे गावात राजे महाडिकांच्या म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची मुलगी व नात यांच्या सासरच्या लोकांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा, दस्तऐवज, पत्रव्यवहार उपलब्ध आहे. तारळे गाव साताऱ्यापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे.